राधे राधे, जय श्रीकृष्ण. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या Seema Kuber या यूट्यूब चॅनलमध्ये. Welcome to my channel. आज आपण बघणार आहोत की ज्यांच्याकडे शिलाई मशीन आहे, ज्या ब्लाऊज शिवतात, थोडंफार स्टिचिंगचं काम करतात, त्यांच्यासाठीचा हा खास व्हिडिओ. तर चला मग बघूया. तर बघा, मी या ठिकाणी भरपूर सगळे अस्तरचे गठ्ठे आणलेले आहे. काल थोडीशी शॉपिंग केलेली आहे, तर तीच मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे. तर बघा, मी काय काय शॉपिंग केली सगळं तुमच्यासाठी सांगणार आहे. खूप युजफुल गोष्टी आहेत, कारण की आपण तसं पण मशीनवर बसलेलो असतो, आपल्याला स्वतःसाठी पण खूप काही गोष्टी लागत असतात. आणि त्याचबरोबर जर आपण त्या काही गोष्टी ठेवल्या ना आपल्या शॉपमध्ये, तर ते पण आपल्या 2 रुपयाचा फायदाच आहे. म्हणजे दोन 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 रुपयाचा जरी फायदा झाला, दोराचा बंडल असेल किंवा हुक आहे, बटन हुक असतील किंवा टच बटन असतील, लेस झाले, बंद झाले, ऑइल झाल्या, या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. काय आपण सामान ठेवायला पाहिजे, त्याचे फायदे, त्याचे तोटे. तर बघा, पूर्ण व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. मी फक्त आणि फक्त तुमच्यासाठी बनवलेला आहे. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, लाईक करून द्या व्हिडिओला. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. तर सगळ्यात पहिले बघा, सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे, मी आणलेली इथे ब्लाऊज पीस आहे. आता हे ब्लाऊज पीस आहे, मला खूप कमी रेटमध्ये होलसेलमध्ये पडलेले आहेत. हे तुम्ही 50 रुपयापर्यंत सेल करू शकता. तर हा मला एक ब्लाऊज पीस 28 रुपयाला पडलेला आहे. बघा, तुम्ही जर 40 रुपयाला जरी सेल केला तरी पण तुम्हाला याच्या मागे 12 रुपये उरतात. तर आता बघा, हे पूर्ण बंडल आहे 25 पीसचं. तर तुम्ही बघा, जर तुम्हाला 12 रुपये जरी उरले तर किती तुमचा फायदा आहे. 120 आणि 120 जवळपास 200-250 रुपयाचा फायदा तुम्हाला आहे. गोल्डन ब्लाऊज पीस आहे, खूप सुंदर ब्लाऊज पीस आहे. पूर्ण 80 सेंटीमीटर, हो पूर्ण 80 सेंटीमीटरचा ब्लाऊज पीस आहे. आणि जो गोल्डन ब्लाऊज पीस असतो ना, कोणत्या पण साडीवर मॅच होऊन जातो, त्याच्यामुळे ह्याची खूप जास्त लोकांना गरज पण असते लेडीजला. तर बघा, हे तुम्ही नक्की ठेवायलाच पाहिजे. त्याच्यानंतर बघा, मी कॉटनचे ब्लाऊज पीस आणलेले आहेत. आता हे जे कॉटनचे पीस आहेत, तर हा मला पडलेला आहे जवळपास 50 रुपयाला. तर तुम्ही याला 60 रुपये, 70 रुपये तुमच्या चॉईसनुसार याला सेल करू शकता. तर हा पण माझा 12 पीसचा सेट आहे. बघा, तुम्हाला जर कमी रेटचे जरी पीस ठेवायचे असतील तरी ठीक आहे, पण अशा काही लेडीज असतात की ज्यांच्याकडे साडीवर मॅचिंग वगैरे ब्लाऊज पीस असतात, ज्या आपल्याकडे ब्लाऊज घ्यायला वगैरे येतात ना, तर त्यांचंच असं एखाद्या वेळेस ब्लाऊज ना खराब वगैरे असतो, कारण की आता प्रत्येक साडीवर एवढा छान ब्लाऊज पीस निघत नाही. तर त्यांचं असं म्हणणं असतं की हा पीस धागे सोडतील का, किंवा आपण पण त्यांना कधी कधी सजेस्ट करतो की ताई या साडीतला ब्लाऊज पीस व्यवस्थित नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही हा शिवू नका, दुसरा घेऊन शिवा. तर असे थोडेसे चांगल्या क्वालिटीचे जर ब्लाऊज पीस तुम्ही जवळून बघा, किती सुंदर डिझाईन आहे, किती छान कॉटनचे हे ब्लाऊज पीस आहे. तुम्ही त्यांना सजेस्ट करू शकता की ताई हा ब्लाऊज पीस टिकणार नाही, कारण की खरंच कधी कधी ना शिलाईला पण परवडत नाही, साडीतले ब्लाऊज पीस असतात तर ते बिलकुल व्यवस्थित नसतात. तर तुम्ही त्यांना सजेस्ट करू शकता. आणि मेन म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा ब्लाऊज पीस विदाऊट अस्तरचा पण खूप छान बसतो आणि शिवता पण येतो आणि चालतात पण बिना अस्तरचे जरी तुम्ही शिवले.
तरी खूप छान असतात. आणि हा ब्लाऊज पीस फक्त 70 किंवा 80 रुपयाला असा तुम्ही सेल करू शकता. हा मला जवळपास 50 रुपयाला पडलेला आहे. तर बघा, तुम्ही 60 रुपयाला जरी सेल केला तरी तुमचे 10 रुपये राहतात. आणि बघा, ह्याच्या पूर्ण 12 ब्लाऊज पीस आहे, 10 रुपये जरी राहिले तरी 120 रुपये तुम्हाला याच्यामध्ये नफा होतो. आणि मेन म्हणजे की कस्टमर एखाद्या वेळेस ज्यावेळेस ब्लाऊज पीस बघतात, त्यांना जरी आवडला ना तरी पण ते शिवायला टाकतात की माझा ब्लाऊज पीस आता बऱ्याच वेळेस आता काय प्रॉब्लेम झालेला आहे माहिती का, या अगोदर जे शिवलेले ब्लाऊज पीस आहेत ते बऱ्याच लेडीजला व्यवस्थित येत नाही, म्हणजे आपरे झालेले आहेत किंवा त्यांची हाईट कमी आहे किंवा एखाद्या वेळेस ब्लाऊज पीस बिघडलेला असतो, शिवताना ब्लाऊज बिघडलेला असतो किंवा ज्या अगोदरच्या साड्या आहेत त्या आवडतात पण ब्लाऊज बसत नाही, बरेच हजारो प्रॉब्लेम असतात लेडीजला. तर त्या हे ब्लाऊज पीस नक्की घेऊ शकतात, कारण की कमी रेटचे तरी एखाद्या वेळेस कसं त्यांना असं वाटतं शिलाई नाही परवडत, पण बऱ्याच लेडीज अशा विचार करतात ज्यावेळेस ब्लाऊज पीस घेतात त्यावेळेस. आता आम्ही बघतो होलसेल मार्केटला तर त्या म्हणतात की 20, 25, 30 रुपयापर्यंत, पण ज्यावेळेस कस्टमर आपल्याकडे ब्लाऊज घेऊन शिवणार असतो त्यावेळेस आपण हा चांगल्या क्वालिटीचा ब्लाऊज पीस त्यांना सजेस्ट करायचा असतो. आता असं नाहीये की मी जास्तच रेटचे कमी रेटचे पण ब्लाऊज पीस आणलेले आहे 25-30 रुपयापर्यंत. तर हे ब्लाऊज पीस बऱ्याच वेळेस ना आता नवरात्र स्टार्ट झालेले आहेत बघा, आणि बऱ्याच लेडीजला म्हणजे सवासणी वगैरे घालायच्या असतात किंवा एकमेकींना ब्लाऊज पीस द्यायचे असतात, रिटर्न गिफ्ट करायचे असतात, तर या सगळ्यांसाठी हे ब्लाऊज पीस खूप गरजेचे असतात. बघा कलर पण खूप सुंदर सुंदर कलर आलेले आहेत. हा ब्लाऊज पीस फक्त 25-26 रुपयाला होलसेलमध्ये पडतो आणि छान आहे, म्हणजे एवढा पण काही खराब नाहीये, पण कसं शिवताना थोडेसे धागेदोरे निघतात ना त्याच्यामुळे. आणि आता बऱ्याच साड्यांमध्ये याचे ब्लाऊज पीस येत आहेत, तर हा ब्लाऊज पीस तुम्ही 30 ते 40 रुपयापर्यंत सेल करू शकता. बघा हा ब्लाऊज पीस बघा, फक्त 25 रुपयाचा ब्लाऊज पीस तुम्ही 40 रुपयाला जरी सेल केला तर हा 20 पीसचा सेट आहे. तर तुम्ही विचार करू शकता, जर तुमच्या 15 रुपये जरी निघत असले तरी 300 रुपये बघा, एवढीशी इन्व्हेस्टमेंट आहे बघा, एवढीशी इन्व्हेस्टमेंट आहे. आणि जर एवढ्याशा सेटमध्ये तुम्हाला 300 रुपये नफा निघत असेल तर चक्क ही आपल्या 2 ब्लाऊजची शिलाई झाली बघा. आणि हे तुम्हाला याच्यासाठी जास्त वेळ पण द्यायचा नाहीये किंवा जास्त. आता बघा थोडी थोडी जागा कुठेही असते, ब्लाऊज आपण कुठेही ब्लाऊज घरात शिवत असो किंवा बाहेर असो, मार्केटमध्ये असो, बुटीक असो, काही असो, थोडी थोडी जागा आपण याच्यासाठी ऍडजस्ट करू शकतो. पण प्रॉफिट बघा तुम्ही एका ब्लाऊज पीसमध्ये जरी 15 रुपये जरी निघले, तुम्ही 40ला जरी सेल केला तरी 10 ब्लाऊज पीस मागे तुम्हाला 150 रुपये उरतात आणि 20 ब्लाऊज पीसमध्ये तुम्हाला 300 रुपये उरतात. तर बघा मी या सगळ्या गोष्टी मी आणल्या आहेत म्हणून तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा तुम्ही रोजचे तुम्ही विचार करा, 3 जरी ब्लाऊज पीस जरी तुम्ही सेल झाले तरी 30 रुपये जरी निघत असले तुम्ही तर महिन्याचे बघा ना म्हणजे भरपूर फायदा होतो. आता बघा हे वेल्वेटचे ब्लाऊज आहेत, याचा तर खूप खूप क्रेज आहे सध्या मार्केटमध्ये. म्हणजे हा पीस आता मी तुम्हाला एक काढून दाखवते. खूप म्हणजे माझ्याकडे स्टिचिंग करायला आला होता, त्या ताईंनी 70-80 रुपयाला घेतला. बघा किती सुंदर ब्लाऊज पीस आहे हा, तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा किती सुंदर ब्लाऊज पीस आहे आणि हा ब्लाऊज पीस मला फक्त 50 रुपयाला होलसेल मार्केटला पडलेला आहे. किती? फक्त 50 रुपयाला. तर तुम्ही हा 70 रुपयाला जरी सेल केला तरी बायका खुशी खुशी घेतील. आणि अजून एक गोष्ट, तुम्ही मार्केटपेक्षा 5-10 रुपये कमी प्राइसमध्ये सेल करायचा आहे, जेणेकरून लेडीजला असं वाटतं दुसरं सामान घेताना पण नाही, याची मार्केटला रेट जास्त आहे आणि ताई आपल्याला खूप छान लावतात या पद्धतीने. त्याच्यामुळे काय होईल की तुमचे 1-2 कस्टमर पण वाढतील. ज्यावेळेस एका बाईच्या जरी अंगात हा ब्लाऊज पीस दिसला तर दुसऱ्या पण विचारतात ब्लाऊज पीस कुठे घेतला ग, छान दिसतो आहे. आणि ब्लॅक ब्लाऊज पीस हा तर एवढा सुंदर दिसतो ना, बघा ब्लॅक ब्लाऊज पीस जर घातला वेअर केलेला असला ना तर खूप सुंदर दिसतो. त्याच्यामुळे 100% असे ब्लाऊज पीस तुम्ही ठेवायचे आहे. आता ह्यातले नेटचे पण ब्लाऊज पीस आहे, पण आता सगळंच दाखवायला व्हिडिओ आपला खूप लॉंग होऊन जाईल. एखाद्या वेळेस मी तुम्हाला नेक्स्ट टाइम दाखवेल. तर हा बघा 12 पीसचा सेट आहे, मला जास्त नाही भेटले, पण मग ब्लॅक जो ब्लाऊज पीस आहे सगळ्या साड्यांवर सूट होतो, ज्यांना गोल्डन आवडत नाही. बघा हा पूर्ण सेट आहे, 12 पीसचा सेट आहे आणि हा मला पर्सनली खूप छान म्हणजे खूपच आवडलेला आहे. त्याच्यानंतर हे नॅपकिन आहे बघा, हा नॅपकिन जे आहे ते मला जवळपास 90 रुपयाला या पाऊच मिळालेला आहे. तर हा तुम्ही 15 रुपयापर्यंत सेल करू शकता, पण मी हा फक्त 10ला देते, कारण की कसं आहे की 100 रुपये चालता चालता आपले कुठेही खर्च होऊन जातात. मी 100 रुपयाचे हे रुमाल आणलेले आहेत आणि सॉरी 90 रुपयाचे आणलेले आहेत. एक एक रुपया मला राहतो, पण ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. छोट्या छोट्या मुली वगैरे असतात, आता इथून आमच्या समोरून स्कूलला वगैरे जायचा रस्ता आहे, त्याच्यामुळे ठीक आहे. काही काही गोष्टी आपल्याला विना नफा काढता पण अशा पण द्याव्या लागतात, कारण की छोटे छोटे मुलं खुश होतात. आणि ठीक आहे, बायांना भाव करायला वगैरे या सगळ्या गोष्टी. आता बघा मी याच्यात नाही, तुम्ही हे 15 रुपयाला आरामशीर विकू शकता. 9 रुपयाचा हा एक रुमाल पडतो आपल्याला, पण मग ठीक आहे, जाऊ द्या. मी हा फक्त 10 रुपयाला. तर तुम्ही असे अजून भरपूर पाऊच, मला ही डिझाईन आवडली होती कारण की याला ना कॉर्नरला खूप सुंदर सुंदर असं हे केलेलं आहे त्यांनी बघा वर्क, हे बघा म्हणजे कटवर्क मध्ये याची लेस आहे, बघा किती सुंदर आहे. या पद्धतीने तुम्ही हे रुमाल वगैरे आणू शकता. शिवाय मशीनचं पण सामान आहे. तर व्हिडिओ खूप लंबा होईल, त्याच्यामुळे मी तुम्हाला एकदम फास्टमध्ये दाखवते आहे. आणि असे अस्तर मी आता हे अस्तर मग मार्केटला 24 ते 25 रुपये मीटर पर्यंत पडतात आणि हा मी स्वतः पण 30 रुपये देते, मार्केटला तर 35 रुपये मीटर आहे. बघा हा 20 मीटरचा एक तागा असतो. तर बघा तुम्ही 5-5 रुपये जरी मीटर मागे काढले तरी 10 मीटर मागे 50 रुपये आणि 20 मीटर मागे 100 रुपये. बघा एक तागा 100 रुपये देऊन जातो. विचार करा, मी काल हे असे सेम तागे 30 ते 40 तागे आणलेले आहेत. एका एका ताग्यामध्ये 100 रुपये जरी म्हटलं ठीक आहे, 70-80 रुपये जरी म्हटलं तरी म्हणजे बसल्या बसल्या कमाई आहे. आणि मेन म्हणजे मला स्वतः पण याची खूप गरज असते, मला मार्केटला वगैरे जावं लागत नाही. तर बघा व्हिडिओ खूप मोठा होईल, अजून मला तुम्हाला बऱ्याच गोष्टी दाखवायच्या आहेत. तर तो मी अजून एक पूर्ण व्हिडिओ बनवणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, बेल आयकॉनला प्रेस करून द्या, म्हणजे माझे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील.
तर चला मग दुसऱ्या व्हिडिओमध्ये पार्ट 2 मध्ये नक्की भेटूया आपण. तुमच्या अजून कामाच्या खूप गोष्टी आहेत, तुम्हाला खूप आयडिया मिळणार आहेत आणि सोबत सोबत आपलं साईड इन्कम पण होणार आहे. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, आपल्या टेलर मैत्रिणींना शेअर करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना राधे राधे, जय श्रीकृष्ण, बाय माझ्या मैत्रिणींनो, बाय बाय बाय.